पकडलेला आहे चार्ज मी काय सांगतो बदलापूर पोलीस स्टेशनला घरपोलीचा गुन्हा दाखल होत आहे त्या अनुषंगानं त्या गुन्ह्याचा समाधान तपास गुन्हे शाखा घटक चारचे पोलीस निरीक्षक श्री कोळी साहेब पोलीस निरीक्षक श्री गोसावी आणि त्यांच्या टीमने साहेब पोलीस साहेब शेखर बागडे यांच्या मार्गदर्शनामध्ये त्या घरपोडीच्या गुन्ह्याचा तपास केला त्याच्यामध्ये रोशन जाधव राणा डोंबिवली कल्याण यास अटक करण्यात आली त्याच्याकडून आपण एकूण आठ गुन्ह्याची उकल गेली उन, गे आज चोरीचे घरपोडीचे गुन्हे उघडतीस त्याच्याकडून आणलेले आहेत त्याच्यामध्ये सोन्याचे दागिने चांदीचे दागिने मोबाईल लॅपटॉप आणि रोख रक्कम असं एकूण एकोणीस लाख एक्क्याऐंशी हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे त्याला तीन जुलै रोजी अटक करण्यात आली होती त्याला आज रोजीपर्यंत मान्य न्यायालयाने पोलीस कस्टडी रिमांड दिलेला आहे पुन्हा त्याच्यामध्ये आज आम्ही सदर आरोपीला मान्य न्यायालयामध्ये पेश करून अधिकचा पोलीस कच्छ रिमांड घेऊन अजून काही गुन्हे उघडकीस येतात का त्या अनुषंगाने आम्ही तपास करणार आहोत या आरोपीवर पूर्वी विविध ठिकाणी असे एकूण सहा चोरी घरफोडीचे गुन्हे दाखल आहेत या आरोपीची मोरसा मोड सापडली ही दिवसा घरफोडी करण्याची आहे साधारण चौथ्या पाचव्यामधल्याच्यावर बिल्डिंगमध्ये चौथ्या आणि पाचव्या वर तो दिवसा घरफोडी करतो कटावणी आणि इतर साहित्याने तो घराचा दरवाजा कडी कोंडा कटून प्रवेश करून आतमध्ये चोरी करण्याचा त्याच मोठं सॉप्त करून आरोपी हा आरोपी जवळ हे चौतीस वर्ष आहे तो राहणारा डोंबिवलीचा आहे यापूर्वी देखील त्यांना चोरी आणि घरपुडीचे असे गुन्हे केलेले आहेत त्याच्यावर एकूण सहा गुन्हे दाखल आहेत आणि तो यापूर्वी देखील जेलमध्ये किंवा न्यायालय कोठडीमध्ये तो बंद घरांची तो रेखी करायचा तो पूर्वी रेखी करायचा आणि दिवसा साधारण चौथ्या पात्र मंदिरच्या वरतीच त्यांना आतापर्यंत सर्व घरपुड्या केले याच्यामध्ये अजून कोणी त्याचा साथीदार आहे का किंवा ह्यानं कि कि जो मुद्देमाल चोरलेला होता किंवा जो मुद्देमाल जप्त केलेला आहे तपासामध्ये तो दुकानामध्ये किंवा सोनाला विकला आहे का किंवा गुन्हे साठी अधिकारी आणि टीम त्याचा तपास करत अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब शेअर लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका